आमरस खायला प्यायला ज्या प्रकारे सर्वांनाच आवडतो ना, तसंच बनवायला काही जणांना कंटाळा येतो, किचकट वाटतो, कारण त्यामध्ये भरपूर सारी मोठी प्रोसेस असते. काही वेळेला हात भरवावे लागतात तर काही वेळेला मिक्सरचा वापर करावा लागतो. आणि उन्हाळ्यामध्येच हा आमरस बनवायचा असतो. उन्हाळ्यामध्ये बऱ्याचदा लोड शेडिंग असते, त्यामुळे लाईट नसते, लाईट नसते त्यामुळे मिक्सरही वापरता येत नाही. अशांकरिता मी मागच्या वर्षी एक साधी सोपी रेसिपी शेअर केली होती, ती म्हणजे पुरण यंत्राचा वापर करून किंवा चाळणीचा वापर करून आमरस बनवणे. ती रेसिपी भरपूर जणांना आवडली, अक्षरशः मिलियन मध्ये व्ह्यूज आले. पण त्याखाली भरपूर साऱ्या कमेंट्स आल्या होत्या की आमच्याकडे अशा पद्धतीची चाळण नाहीये किंवा मग असं पुरण यंत्र नाहीये. त्यांच्याकरिता मी यावर्षी एकदम वेगळी अशी पद्धत शेअर करते, जी पद्धत अतिशय सोपी आहे. अगदी काही मिनिटांच्या आत तुम्हाला दाटसर आमरस तयार होऊन मिळेल. चला तर मग लगेच या रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, मी तेजश्री खाद्यप्रेमीमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते.
आमरस बनवण्यासाठी तुम्ही कोणत्याही जातीचा आंबा घेऊ शकता, फक्त तो व्यवस्थित पिकलेला असावा आणि गोड असावा. गोड आहे की नाही हे समजण्याकरिता त्याचा वास घेऊन बघायचा आहे. सोबतच सर्व बाजूंनी एकसारखा व्यवस्थित पिकलेला असावा, कुठल्याही बाजूनी तो दबणारा नसावा. हातात घेतला की छान असा जड लागायला हवा, म्हणजे तो अजिबात आतमध्ये खराब निघणार नाही याची गॅरंटी असते. हे आंबे आणल्यानंतर अर्धा तासाकरिता पाण्यामध्ये बुडवून ठेवायचे. असं केल्यामुळे आंबा साफ करायला सोपा जातो आणि सोबतच यातील उष्णता बाहेर निघते, त्यामुळे तो शरीरालाही बाधत नाही. सर्व आंबे एखाद्या सुती कापडाने पुसून घेऊयात आणि आता हे साळून घ्यायचे आहेत. त्याकरिता याचा देठाचा भाग मी काढून टाकते आणि अशा पद्धतीने घरातील एखाद्या पील रिमूव्हरच्या मदतीने याचं साल काढून घ्यायचे. आता तुमच्याकडे जर हे पील रिमूव्हर नसेल तर दुसरीही मेथड दाखवणार आहे. तर बघा, अशा पद्धतीने हाताने साल ओढून काढलं की अगदी सहजतेने हे सेपरेट होतं, कारण आपला आंबा व्यवस्थित एकसारखा संपूर्ण बाजूंनी पिकलेला आहे आणि तो जास्त सॉफ्टही नाहीये, दबणारा नाहीये, कडक आहे, त्यामुळे सहजतेने ही साल यापासून सेपरेट होते. जरी सालेला थोडाफार रस चिकटून राहत असेल काहीच हरकत नाहीये, तो देखील आपण नंतर साफ करणार आहोत. तर बघा, अर्ध्या मिनिटाच्या आत आपला संपूर्ण आंबा छान असा साळून तयार झालेला आहे. संपूर्ण आंब्यांची सेम पद्धतीने साल काढून घेतली आहे. आता आपण जगातील सर्वात सोप्या पद्धतीने आमरस बनवणार आहोत. अगदी काही मिनिटांच्या आत आपला आमरस तयार होईल. त्याकरिता अशा पद्धतीची चाळण तुम्ही वापरू शकता, पण जर ही चाळण तुमच्याकडे नसेल तर काहीच हरकत नाहीये, मी दुसरी मेथड दाखवणार आहे, ती यापेक्षाही जास्त सोपी आहे. या चाळणीच्या मदतीने आमरस कसा बनवायचा याची रेसिपी आपण मागील वर्षीच बघितलेली आहे, ती भरपूर जणांना आवडली देखील होती. आता दुसरी मेथड बघूयात. त्याकरिता मी अशा पद्धतीने किसणी घेतली आहे. ही किसणी प्रत्येकाच्या घरामध्ये अवेलेबल असतेच. या किसणीच्या मदतीने ना आंबा आपल्याला अशा पद्धतीने किसून घ्यायचा. अगदी काही मिनिटांच्या आत छान असा मऊसूत आणि दाटसर आमरस तयार होतो. बघा किती मस्त खाली संपूर्ण रस गळतोय आणि अगदी सहजतेने हा किसला देखील जातोय. जास्त काही मेहनत घेण्याची गरज पडत नाहीये. तर बघा आहे की नाही एकदम साधी आणि सोपी पद्धत. पूर्वीच्या काळी ना मिक्सर नसायचे, त्यावेळेला भरपूर जण पिळून आमरस बनवायचे. पण ही पद्धत थोडीशी मोठी होती, किचकट होती, बऱ्याच जणांना जमत नसायचं आणि अगदी छान असा दाटसरही आमरस त्यापासून तयार होत नसायचा. म्हणून कालांतराने मिक्सरचा वापर सुरू झाला. पण मिक्सरमध्ये बनवलेला आमरस हवा तेवढा चविष्ट बनत नाही आणि लवकर काळा देखील पडतो. त्यामुळे आपली ही पद्धत अगदी बेस्ट आहे. बघा आंब्याच्या बीला म्हणजेच कोयीला अजिबात गर शिल्लक नाहीये आणि खाली देखील अगदी छान असा मऊसूत आणि दाटसर आमरस पडलेला आहे. सेम पद्धतीने उरलेले देखील आंबे किसून घेऊयात. काही जणांना आमरस खाताना तो जास्तच मऊसूतही आवडत नाही, त्यामध्ये थोडेफार आंब्याचे गर असावे असा आमरस बऱ्याच जणांना आवडतो. तर त्यांच्याकरिता तर ही पद्धत अतिशय बेस्ट आहे, कारण यामध्ये थोडे थोडेसे बारीक बारीक आंब्याचे जाडसर कण शिल्लक असतात, जे आमरस खाताना दातांखाली आले की ते आणखी जास्त चविष्ट लागतात. त्यामुळे तुमच्याकडे जर लाईट नसेल आणि सोबतच तुम्हाला जर मिक्सरचाही वापर करायचा नसेल तर ही पद्धत अतिशय बेस्ट आहे. तुम्ही एकदा तरी नक्की वापरून बघा. तर बघा फ्रेंड्स, यूट्यूबवर कुठेही भेटणार नाही एवढी सोपी आणि युनिक पद्धत मी तुमच्यासोबत शेअर केली आहे. त्याबद्दल तुम्ही मला प्लीज कमेंट्स करा, कारण मी तुमच्या कमेंट्सची खरंच खूप आतुरतेने वाट बघतेय. कारण कमेंट्स केल्यावरच मलाही समजेल ना तुम्हाला या रेसिपीज आवडतायत की नाही. आता आपण या सालींचा वापर करूयात. सालींना बराचसा गर शिल्लक राहिलेला होता, त्याकरिता यामध्ये मी थोडंसं पाणी टाकलंय आणि आता या साली साफ करून घेतेय. बघा या पद्धतीने अगदी छान असं घट्टसर पाणी यांतून निघालंय. बघा आता हे पाणी ना आपण या आमरसामध्ये टाकूयात. यामुळे आमरसाची कन्सिस्टन्सी देखील परफेक्ट होईल, थोडासा आमरस पातळ होईल, जो की आपल्याला चपातीसोबत पुरीसोबत व्यवस्थित खाता येईल. आता तसे तर हे आंबे बऱ्यापैकी गोड होते, त्यामुळे अगदी थोडीशी साखर टाकते, साधारणतः तीन ते चार चमचे. सोबतच चिमूटभर मीठ टाकते. यामुळे आमरस टेस्टलाही छान लागेल आणि सोबतच तो पचायला देखील थोडासा हलका होईल. व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. बघा लगेचच संपूर्ण साखर विरघळली जाते. आपला छान असा मौसूत आमरस तयार झालाय. तुम्ही असाच देखील खाऊ शकता, पण ज्यांना अगदी छान असा मौसूत आमरस आवडतो त्यांनी या पद्धतीने रवीने हा घोटून घ्यावा.
असं केल्यामुळे हा आणखी थोडासा जास्त घट्टसर होईल आणि एक जीव पण होईल. बघा या पद्धतीचा अगदी छान असा परफेक्ट आपला आमरस तयार झालेला आहे. हवं असल्यास तुम्ही यामध्ये थोडीशी इलायची पूड देखील टाकू शकता. बघा मिक्सरपेक्षाही जास्त छान असा याला दाटसरपणा आलेला आहे. रंग तर अगदी परफेक्ट आलाय. त्यामुळे तुम्ही मी दिलेल्या संपूर्ण टिप्स नक्की वापरा. मी सांगितलेली पद्धत एकदा तरी नक्की वापरून बघा. मला गॅरंटी आहे तुम्हाला ही पद्धत नक्कीच आवडेल. थंडगार आमरस तुम्ही चपातीसोबत, पुरीसोबत आणि बऱ्याच जणांना शेवयांच्या भातासोबत खायला आवडतो. तुम्हाला हा आमरस कशासोबत खायला आवडतो कमेंट्स करून नक्की कळवा. थंडगार आमरस सर्व करूयात.
तर तुम्हाला ही आमरसाची रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असल्यास लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा एकदा भेटूया तुमच्या आवडत्या छानशा रेसिपी सोबत. तोपर्यंत बाय बाय.